ते दाखव आणि खाली घे आणि रिटर्न जातो आतमध्ये असं.
नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश. स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भायखळा येथे आलो आहोत राणीबाग पाहण्यासाठी. तर राणीबाग पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर बघूया. आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. तर उजव्या साईडला तिकीट काउंटर आहे. तर तिकीट तिकीटचे दर किती आहेत ते आता आपण बघूया. चला. तर आमची तिकीट काढून झालेली आहे, स्वप्नीलची आणि माझी. तिकीटचे दर पन्नास रुपये आहेत. तर आणि इथे ऑनलाईनची पण सुविधा आहे. तर इकडे ऑनलाईन पण तुम्ही तिकीट काढू शकता राणीबागेची. तर आज विकेंड असल्यामुळे इकडे गर्दी खूप आहे. आतमध्ये जाण्यासाठी हा गेट पाहू शकतात तुम्ही. सफेद कलरचा गेट आहे हा आतमध्ये जाण्यासाठी आणि खूप गर्दी आहे. आणि तसेच आपल्याला बाहेर यायचं असेल तर हा एक्झिट आहे, हा गेट आहे. आता आम्ही गेटच्या आतमध्ये आलो आहोत आणि इकडे प्लॅस्टिक बॉट बॉटल अलाव नाही आहे, तर कृपया प्लॅस्टिक बॉटल आणू नये. हे आपण पाहू शकतात, झाड आहे गोरख चिंच, खूप मोठं झाड आहे आणि या झाडाची खोड खूप मोठे आहेत, बघू बघू शकतात. आता हे आपण पाहू शकतो मॅप आहे. तर कुठले कुठले प्राणी कुठे आहेत त्या ठिकाणी पूर्ण दिला आहे हा मॅप. हा पूर्ण ह्यानुसार आपण जाणार आहोत. आता थोडं पुढे आल्यानंतर इथे बघा तोफ पाहायला मिळते. आता आपल्याला पुढे आल्यानंतर हत्ती पाहायला मिळतोय. बलाढ्य आकाराचा असा हत्ती आहे हा, बघा बाहेर आलाय. आता आपण पुढे आल्यानंतर अस्वल पाहायला मिळतो. हा बघा अस्वल, हा पाहू शकतात तुम्ही, आतमध्ये येतो.
काळ्या कलरचा अस्वल आहे. हो, हा बघा मुंगूसही पाहायला मिळतोय. हा बघा, हा अस्वल बघू शकतात. हा एक खाली अस्वल आहे आणि एक झाडावर आहे. झाडावर असं वर बसलेलं आहे, दिसण्यात येत नाही तो.
ते कुठे दिसत नाही पिटू, वरती आहे तो, झाडावर बसलेला आहे तोच आहे.
आता थोडं पुढे आल्यानंतर इकडे वाघाचं सेक्शन आहे, तर वाघ पाहण्यासाठी जाऊया.
शिकार करना जानते हैं.
आता थोडं पुढे एक नेमप्लेट बघायला मिळतात. हे प्राण्यांचे नेमप्लेट आहेत, कुठल्या कुठल्या डायरेक्शनला आहेत ते आपल्याला हे ॲरो दिले आहेत. चला तर जाऊया. आणि आता थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला कॅफे पाहायला मिळतो. इकडे स्नॅकच्या सगळ्या गोष्टी मिळतात, तसेच थंडगार आईस्क्रीम आणि तसेच कोल्ड्रिंकही मिळतात. हा बघा आता पानघोडा पुढे आल्यावर दा पाण्यामध्ये झोपलेला आहे. त्याचे मुवमेंट तुम्ही पाहू शकता. आता आपण हा बघू शकता गेटच्या बाहेर आलेला आहे पानघोडा. आता पानघोडा पाहून झाल्यानंतर आता आपण पुढे आलो आहोत अ, माकड पाहण्यासाठी. चला आता आपण माकड पाहू शकतो. हे बघा दोन वर बसलेले आहेत, खेळत आहेत. हा माकडांचा पूर्ण पिंजरा आहे. खूप सारे माकडे आहेत आतमध्ये. आता आपण बघू शकतात, हा बघा बसलाय, जवळच आहे. हा बघा मस्ती करताना दिसतो आपल्याला. आता आपण पाहू शकतो पुढे, ते बघा मस्ती करताना दिसतात. हा बघा खाली आले आणि एक पिल्लू आहे वरी पाहू शकता.
आणि आता माकडाचं सेक्शन पाहून झाल्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला कोल्हा पाहायला मिळतो. तर इंग्लिशमध्ये त्याला जॅकेल असे म्हणतात. तर आता आपण बघू शकता हा झोपलेला आहे झाडाच्या ह्याच्या खाली, बघू शकतात. अजून पण पुढे आहे पण ते बाहेर येत नाहीत. कोल्हा पाहून झाल्यानंतर आता आपण बिबट्या आणि तरस याचं सेक्शन आहे ते पाहण्यासाठी जाऊया आणि त्यांना पण पाहूया. चला तर इकडून वर जाऊया. आता तरस पाहू शकता झोपलेला आहे आतमध्ये त्याच्या घरामध्ये. हा बघा पाहू शकतात तुम्ही.
बरं चढ रिटर्न कुठे टाकतो.
तरस पाहून झाला आणि पुढे आल्यानंतर आता आपण लेपर्ड पाहणार आहोत. हे बघा पाहू शकतात लेपर्ड, दोन लेपर्ड आहेत इथे बसलेले आहे. झूम करून दाखवतो. एक मेल आणि एक फिमेल आहे. तसं ते पाहू शकतात प्राण्या प्राण्यांसाठी उत्तम सोय केलेली आहे. तसेच त्यांच्या पिण्यासाठी आणि प्लस आतमध्ये एकदम चांगली उत्तम सोय केलेली आहे सुंदर प्रकारे. राणीबागेत जागोजागी आपल्याला बसण्यासाठी सीट आहे. तसेच इकडे सुंदर असं एक कौलारू घरासारखं आहे, तिथे पण बसण्यासाठी आहे. हे बघा थोडं पुढे आल्यानंतर इकडे लहान मुलांचं खेळण्याचं गार्डन आहे. हे बघू शकता खूप मोठं गार्डन आहे असं. आणि आज खूप गर्दी असल्यामुळे इथे सगळे आलेत खेळण्यासाठी, लहान लहान मुलं आहेत. एमबोल्ट हे पेंग पेंग्विन कक्ष आहे. आता आपण पेंग्विन कक्ष पाहण्यासाठी पुढे जाणार आहोत. आता ही बघा तुम्ही लाईन मी बघू शकता, खूप गर्दी आहे आज. पेंग्विनच्या या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आतमध्ये जाण्यासाठी आहे. थोड्याच वेळ पेंग पेंग्विनचे दर्शन होईल आपल्याला. हे बघा पेंग्विन पाहायला मिळत आहे. पाच पेंग्विन आहेत. हा बघा पेंग्विन, हे बघा पेंग्विन पाहायला मिळतात. पाण्यात उतरला होता पेंग्विन. समोर बघू शकतात बसलेले आहेत, मारामारी करताना आपण बघू शकतो.
पेंग्विन सेक्शनच्या बाहेर आल्यानंतर इकडे फूड कोर्ट आहे, हे पाहू शकतो. विविध प्रकारचे पदार्थ इकडे खायला मिळतात. पुढे चितळ पाहू शकतात, स्पॉटेड डिअर हे पाहू शकता मित्रांनो, स्पॉटेड डिअर आहे, खूप सारे आहेत. आणि हरणांसाठी इकडे पाणी पिण्यासाठी आहे.
आ बीजी जा रही है क्या बकरी जा रही?
तर थोडं पुढे आल्यानंतर इथे पक्ष्यांचे नंदनवन आहे. आता इकडे सर्व प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. आणि इकडे प्रवेश एंट्री आहे, इकडून आपण पुढे जाऊया.
दिखाओ, हमने तो आपको पेंगुइन भी दिखाया.
हा धनेश पक्षी आहे, आता आपण पाहू शकतो. हा बघा, काळ्या कलरमध्ये आहे, काळ्या आणि सफेद, सुंदर असा पक्षी आहे धनेश पक्षी, हा पाहू शकतो. तसेच पोपटही पाहू शकतो, हिरव्या कलरमध्ये आहे. आता हे हे बघा, मकाव पाहू शकतो. आणि ग्रीन कलरचे पॅरेट्स पण आहेत, चार आहेत, झाडावर बसलेले आहेत. समोर पाहू शकता मित्रांनो, झाडावर बसलेलं आहे विविध कलरमध्ये.
भिंत नको ना कॅप्चर करू.
आफ्रिकन ग्रे पॅरेट, राखाडी पोपट हे पाहू शकता. त्यांच्यासाठी खेळण्यासाठी पण केलेलं आहे. समोर बघू शकतात बसलेले आहेत. इकडे पाहू शकतात खूप सारे कोकटेल आहेत, पॅरेट्स विविध रंगांमध्ये आहेत. आता पक्षात आपण कासवाचं एक सेक्शन आहे. आता इकडे कासव आहेत आणि ते पण पाण्यातही बघू शकतात तुम्ही, कासव बघायला मिळते. आणि हा एक असं बसलेलं आहे, हा बघा. ते भारतीय कासव आपण पाहू शकतो.
मस्त आहे ना?
आता आपण पाण्यातले कासव पाहून झाल्यानंतर आता आपण वाळूतलेही पाहणार आहोत. हे पाहू शकता, ते इथे बघू शकतात आपल्याला खूप कासव आहेत, खाताना आहेत, त्यांच्यासाठी पदार्थ ठेवलेले आहेत, त्यांचं खाणं ठेवलेलं आहे. इथे बघू शकतात चार कासव आहेत आणि त्यांच्यासाठी खाण्यासाठी पण ठेवलेलं आहे. कासवाचं सेक्शन पाहून झाल्यानंतर आता आपण मगरीकडे वळूया. तिकडे मगरीचं सेक्शन आहे, ते पाहण्यासाठी जाऊया. हे बघा मित्रांनो, इथे मगरीचं सेक्शन आहे, आता ते पाहण्यासाठी जाऊया. आता इथे बघू शकतात पाण्यामध्ये दोन सुसर आहे आणि पुढे मगर आहे. ते मगरीचं सेक्शन आहे आणि ती बघा मगर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला झूम आउट करून दाखवतो. पाण्यामध्ये मगर आहे, ही मगर पाहू शकतात तुम्ही. पाहू शकतात मित्रांनो, पाण्याच्या खाली आहे, अंडर वॉटर मगर आहे. ही बघा मित्रांनो, सुसर पाहू शकतात, अंडर वॉटर पाण्याच्या खाली आहे, एकदम जवळ जवळून पाहू शकतो. ही एक आहे आणि दुसरी पाहू शकतात, ही बघा मगरीचं सेक्शन. आता आपण पान पक्षी म्हणजे ॲक्वा बर्ड्स पाहण्यासाठी जाणार आहोत. चला तर चल, आपल्याला डायरेक्शन देणारे स्वप्नील नाचरेकर इथे आले आहेत. चला, हे पाहू श-, पाहू शकता मित्रांनो, विविध प्रकारचे पक्षी आहेत इथे, ॲक्वा बर्ड्स.
हे बघ, काय रेग्युलर वाले.
आता आपण पाहू शकता मित्रांनो, इकडे काळ्या आणि सफेद कलरमध्ये सारस याला बोलतात आणि राखाडीमध्ये हे छोटे बगळे आहेत आणि तसेच पुढे सफेद कलरमध्ये म- बघू शकतात बगळे आहे. हा बघा मित्रांनो, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. राजहंस आहे इथे आणि वर ब पाहू शकतात, वर पण आहे. येथे राणीबाग झू आपण एक्सप्लोअर करून झालो. तसेच तिकडे आम्ही माकड, हरिण, वाघ, हत्ती हे सर्व प्राणी पाहून झालो आणि पक्ष्यांचे नंदनवनही पाहून झालो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा. बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.